तर या विमान अपघातामध्ये रोशनी सोनघरेनं आपले प्राण गमावले. गरीब कुटुंबातून आलेली रोशनी सर्व एअर हॉस्टेस झालेली होती आणि रोशनीच्या निधनामुळे सोनघरे कुटुंबावर कसा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आपण पाहूया.
लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं. त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आई वडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तिथे त्यांनी केलं तिच्या आई वडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. स्पाइस जेटमध्ये होती ती पहिले 2-3 वर्ष, त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये 2 वर्ष झाले आता रुजू झालेली. आता करंट कंडिशन अशी आहे की घरी तिचे आम्ही दोन मामा, त्यानंतर मामा आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब इकडे आलेलं आहे. आता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलेलं नाही, कारण की तिला लो बीपीचा त्रास आहे आणि आता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल, परत हे सगळं हँडल करताना कुठेतरी मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळे तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही आहे, पण बाकी ओव्हरऑल सगळ्यांना माहिती आहे की काय घटना घडली.
बहुत ही माँ से बातचीत किया, फोन किया, बहुत ही कठिन परिस्थिति में 10 बाय 10 के रूम में मुंबई में भाड़े से रहते थे और उसका बचपन से एम था कि मेरे को एयर होस्टेस बनना है और बहुत कष्ट मेहनत करके वो अपने टैलेंट पे वो वहाँ तक पहुँची. उसने उसके लिए एक एग्ज़ाम भी दिया था कि आगे चल के उसको वो कल उसके जो फ्रेंड I थी वो बता रही थी, तो वो कुछ क्रूज क्वीन करके उसको जाना जाता था वहाँ, इतनी एक्टिव थी और हेल्पिंग नेचर था उसके. सब जो दोस्त लोग आए थे वो बता रही है. बहुत ही मेहनत, बहुत ही कष्ट करके उसने इतना यहाँ तक देखी, लेकिन ये इसी दुर्घटना में उसका देहांत हो गया. पूरा राजाजी पथ म्हात्रे नगर हमारा शोक में है. ये बहुत और ये पूरा जो उसमें जो जो लोग गए, भगवान के पास हम प्रार्थना करेंगे कि उनके लोगों को वो आत्मशक्ति दे उससे संवरने की.
तर याच विमान अपघातामध्ये राजस्थानमधील जोशी कुटुंबाचा मृत्यू झालेला आहे. विमानामध्ये बसण्यापूर्वी त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेला व्हिडिओ व्हायरल होतोय. डॉक्टर प्रतीक जोशी आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर कोनी व्यास यांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालाय. त्यांच्या 3 लहान मुलांनी सुद्धा या अपघातामध्ये प्राण गमावलेले आहेत. धक्कादायक म्हणजे डॉक्टर प्रतीक यांनी 2 महिन्यांपूर्वीच राजस्थानच्या हॉस्पिटलमधील नोकरी सोडून लंडनला स्थायिक होण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यांच्या निधनामुळे राजस्थानमधील बासवाडा गाव हे शोकमग्न झालेलं आहे.